लाडक्या बैलाने सलग तीन ते चार तास हल्ला करत मालकाचा जीव घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मालकाचा जीव गेल्यानंतर बैलानेही प्राण सोडलेत. ही हृदयद्रावक घटना बदलापूरमधील वालीवली गावात घडली आहे. याच गावात राहणाऱ्या विजय म्हात्रे यांना त्यांच्या बैलानं पहिल्यांदा ठार केलं आणि काही तासातच या बैलाचाही मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण वालीवली गावात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत विजय म्हात्रे यांना कराटे आणि स्केटिंगची आवड होती. बदलापूर येथील एका खासगी शाळेत शिक्षक म्हणून ते कार्यरत होते. मृत विजय म्हात्रे यांना बैलाच्या शर्यतीची खूप आवड होती. त्यासाठी त्यांनी तीन वर्षापूर्वी हा बैल खरेदी केला होता. विजय म्हात्रे यांनी स्वतः बैलाच्या पाण्याची आणि चारा पाण्याची काळजी घेतली होती. शर्यतीत बैल असल्यानं त्यांचा चारा चांगला आणि महाग होता. विजय म्हात्रे यांनी मोठ्या उत्साहानं त्यांची काळजी घेतली होती. बैल चालवण्याचा आणि गाडी चालवण्याचा रोजचा सराव ते करीत होते. मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास विजय म्हात्रे हे त्यांचा बैल त्यांच्या घराजवळील गोठ्यात घेऊन गेले. मात्र साडेआठ पर्यंत विजय म्हात्रे घरी न परतल्यानं कुटुंबियांनी शेजाऱ्यांच्या मदतीने त्यांचा शोध सुरू केला. घरापासून काही अंतरावर शेतात ते मृत अवस्थेत आढळले. त्यावरून बैलाच्या अंगावर झालेल्या जखमा आणि पोटात जखमा झाल्यानं विजय यांचा मृत्यू झाल्याचं समजलं. या घटनेनंतर बदलापुरात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी स्थानिक बदलापूर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.